सध्या महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये प्रचंड प्रमाणात उष्णतेचा कहर सुरू असून अंगाची लाई लाई करणाऱ्या उकाड्याने सर्वांना त्रस्त करून सोडले आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यात परत एकदा पाऊस पडेल असे वातावरण तयार होत असून भर उन्हात पाऊस अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर आज जाणून घेऊ हवामान विभागाने दिलेला अंदाज. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. राज्यातील मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज असून विदर्भाच्या काही भागात गारपीट होईल असा देखील अंदाज हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. इतकेच नाही तर हवामान विभागाच्या मते महाराष्ट्र व कोकणात देखील 2 दिवसामध्ये पावसाला पोषक हवामान तयार होईल असा देखील अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर आज 4 मे रोजी हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येलो अलर्ट जिल्हे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर ठाणे, रायगड, मुंबई, पुणे, सातारा, बीड, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.